भगवान बिरसा मुंडा की भगवान बिरसा मुंडा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदिवासींच्या आरक्षणाच्या मध्ये भुसूक वाहणाऱ्या बंजारा आणि धनगर समाजाला विरोध करण्यासाठी आज या जव्हार नगरीमध्ये युवा संग, आदिवासी आणि आदिवासी संघर्ष समितीने हा जो भव्य आणि दिव्य मोर्चाच आयोजन केलं या प्रसंगी मंचावर उपस्थित आपले लाडके माजी आमदार आदरणीय सुनील भाऊ भुसारा साहेब पालघर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी निकम साहेब त्याचप्रमाणे सचिनजी सिंगडा साहेब विनायकजी राऊत साहेब त्याचप्रमाणे कमलाजी करजी धोंग साहेब प्रदीपजी वाघ साहेब सुरेखाताई ठेकले मॅडम उपस्थित सर्व पक्षीय नेता गण माझ्या समोर आणि पाठीमागे उभे असलेले सर्व तमाम आदिवासी बंधू भगिनीनो आज खरच तुम्हाला धन्यवाद देतो कि नुसते काही दिवसापूर्वी संदीप माळीच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ने चर्चा झाली आणि आपल्या समाजाला आव्हान केलं आणि तुम्ही सगळे लगेच जागृतीने या ठिकाणी पाऊस असताना सुद्धा आलात त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो मित्रांनो या राज्याचं या भागाचं प्रतिनिधित्व मी करतो असे या महाराष्ट्रामध्ये पंचवीस आदिवासी आमदार आहेत चार खासदार आहेत यांची आमची बैठक झाली आदिवासी विकास मंत्री आदरणीय अशोकजी उईके साहेब आणि आदरणीय झिरवाळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली बैठक झाली त्या ठिकाणी आम्ही ठणकून सांगितलं काही झालं तरी चालेल पण आपण बंजारा आणि धनगराना आपल्यामध्ये घुसू द्यायचं नाही जेवढं काय तेवढं करून ही त्यांची चाल ही आपण उधळून लावायची अशा प्रकारचे या ठिकाणी आम्ही आहे आहे फक्त तुमची साथ साहेबांनी प्रकाशजी निकम साहेबांनी सांगितलं आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये मागे हटायचं नाही आपल्यात सत्य आहे ताकद हे काय म्हणतात दहा दहा दिवस आपण महिना महिना जर त्या ठिकाणी उपाशी राहिलो तरी आदिवासी माणसाला काहीच होत नाही त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका आम्ही या ठिकाणी या मोर्चाच्या निमित्ताने मी तुम्हाला वचन देतो जर वेळ आली तर त्या ठिकाणी आम्ही अधिवेशन बंद पाडू त्या ठिकाणी सगळे एकत्र होऊन परंतु आदिवासी मध्ये बंजारा आणि दंगारणा घुसून देणार नाही ना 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 फक्त तुमची साथ हवी आहे आज आहे याच्यापेक्षा दुप्टी तिपटीने त्या ठिकाणी साथ हवी आहे फक्त नाही याच्यासाठी आपल्याला लढायचं आहे आपल्याला मागे पण लाटायचं नाही काही लोक का आली आणि काही लोक परत गेली असं नाही करायचं आपण सगळ्यांनी एकत्रितपणे या ठिकाणी जेव्हा तुमची साथ असेल तेव्हा आम्ही नेते नेते मंडळी त्या ठिकाणी पुढे जाऊ आणि म्हणून अशाच प्रकारचे साथ द्या आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आता आम्ही या ठिकाणाहून पंधरा जण या ठिकाणी या ठिकाणी प्र, प्रांत अधिकारी आहेत या प्रांत अधिकारी मॅडमला आपलं निवेदन आपलं जे म्हणणं आहे आपल्या ज्या मागण्या आहेत ह्या आपण त्या ठिकाणी घेऊन जातो आहोत तोपर्यंत तुम्ही इथे थांबा ते आपल्या विनंती करणार आहोत आणि मला याचा विश्वास आहे की या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदर आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आदरणीय अजितदादा आदर आदर हे सगळे या ठिकाणी आरक्षण आला आपल्यामध्ये घुसू देणार नाही असा ना विश्वास या ठिकाणी बाळगतो कारण आम्ही त्यांच्यावर चर्चा केली परंतु आपण सगळ्यांनी एक राहिलं पाहिजे दगाफटा नाही झाला पाहिजे आणि त्यासाठी आम्हाला साथ मी एवढंच गुण या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय आदिवासी